RSS वर बंदी घाला. RSS वर, RSS वर, RSS वर वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब तुम संघर्ष करो. RSS वर, RSS वर, संघावर बंदी घाला. संघावर, RSS वर, RSS वर. जमा मौसा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
इजाजत इजाजत.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, तुझ्या गावात तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. RSS वर, RSS वर, RSS वर, RSS वर वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो. RSS वर, संघावर, RSS वर. मागच्या मला पुढे.
बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो. वंचित बहुजन आघाडीचा.
इजाजत.
बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
इजाजत. इजाजत.
बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.
RSS वर, RSS वर, RSS वर, RSS वर, RSS वर, संघावर, मोहन भागवतवर, मोहन भागवतवर, RSS वर, RSS वर वंचित बहुजन आघाडीचा, उद्या बाळासाहेब आंबेडकरांचा. बाळासाहेब तुम संघर्ष करो. बाळासाहेब तुम संघर्ष करो. RSS वर, RSS वर.
वंचित
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्तादचा, मौलाना आझादांचा. बाळासाहेब तुम संघर्ष करो. बाळासाहेब तुम संघर्ष करो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजू भाऊ लहाने, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युवा अध्यक्ष युवा भाऊ लहाने, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
वंचित बहुजन आघाडीचा. बाळा साहब तुम संघर्ष करो, बाळा साहब तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ.
मनुवाद के विरोध में
हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल दलिता, लाठी लेके, काठी लेके, अरे बंदूक लेके, अरे मनुवाद पे, अरे आरएसएस पे, अरे आरएसएस पे, मोहन भागवत पे, मोदी पे, फडणवीस पे, बोल दलिता, अरे लाठी लेके, अरे काठी लेके, अरे बंदूक लेके, बोल दलिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हल्ला बोल. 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 हल्ला बोल.
आज तुम्ही मोर्चा घेऊन चाललात, कुठं चाललात, काय झालं?
आज आम्ही संभाजीनगर औरंगाबादला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही मोर्चा काढत आहे. क्रांती चौकामध्ये, औरंगाबादच्या क्रांती चौकापासून तर आरएसएस च्या कार्यालयावर बाबा पेट्रोल पंप इथं आमचा वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चाला आम्ही इथून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी चाललेलो आहे. आम्ही 40 गाड्या जालन्यातून लावलेल्या आहे, 40 गाड्या घेऊन इथे चाललेलो आहे.
काय कारण आहे तुम्हाला की RSS?
RSS संघाने जे वीज पेरण्याचं काम विद्यालयामध्ये, ज्या विद्यालयामधून लेकरांना काही शिकून कलेक्टर व्हावं, IAS व्हावं, अशा ठिकाणावर आरएसएस त्याला वीज पेरण्याचं काम करत आहे. चुकीच्या मार्गावर या देशाला, राज्याला घेऊन इथला आरएसएस चालू आहे. त्या आरएसएस ला बंदी घालावा, आरएसएस ला बंदी घालावा म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बाळासाहेब आंबेडकरांना हाक दिलेली आहे. त्या मराठवाड्यातल्या संभाजीनगर औरंगाबादला त्यांनी हाक दिलेली आहे. त्या हाकीला ओ देऊन आम्ही या जिल्ह्यातून सगळे चाललेलो आहे आणि मराठवाड्यातून नसून तर Maharashtra मधून तिथे लोक येणार आहे. पोलिसांनी कोणतीही बंदी घातली असली, पोलिसांनी कोणतीही परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडी मोर्चाला जाणार. कोणता गुन्हा दाखल होईल त्याला काही बकसणार नाही. कुठं रस्त्यात आमच्या गाड्या अडवायच्या धमकी देतात आम्हाला पोलीस, आम्ही कुठं घाबरत नाही, आम्ही जाणार म्हणजे जाणार. आणि आरएसएस संघाला बंदी घालायला पाहिजे. हरामखोर आरएसएस संघ आहे ते की वारंवार या ठिकाणी लोकांवर अन्याय अत्याचार करतात आणि तिथे कॉलेजमध्ये जाऊन ज्या विद्यालयामध्ये लेकरं शिकून IAS collector व्हायला पाहिजे त्या विद्यालयामध्ये जर ते समाजाचा देशाच्या विरोधात जर वीज पेरण्याचं काम करत असेल, संविधानाच्या विरोधात काम करत असेल, संविधानाचा झेंडा सुद्धा त्याला, भारताचा झेंडा सुद्धा त्याला मान्य नाही त्या आरएसएसला. त्या आरएसएसला काय तुम्ही कशासाठी लाड चालू आहे? कारण की मुख्यमंत्री सुद्धा आरएसएस संघाचा आहे. आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बाकीच्या गोष्टीवर तुम्ही सगळ्या याच्यावर बंधन घालता, त्या आरएसएसला केरळमध्ये आता बंधन आलेलं आहे. आरएसएस संघाला या राज्यामध्ये बंधन घालावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.